ई पीक पाहणीची अट शिथिल करून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य द्यावे. ॲडव्होकेट आशिष देशमुख. ई पीक पाहणीची अट शिथिल करून सरसकट शेतकऱ्यांना अर्थसहाय्याचा लाभ देण्यात यावा व लाभार्थींच्या यादीत वंचित शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करण्यात यावीत, अशा मागणीच्या आशयाचे निवेदन Rashtrawadi Congress party Sharad Pawar legal cell प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी pusad आशिष बिजवल यांना देण्यात आले. पीक विमा भरलेला असताना सुद्धा केवळ ई पीक ॲप यावर नोंद न केल्यामुळे असंख्य शेतकरी कृषी विभागाच्या अर्थसहाय्यापासून 80% शेतकरी शासनाच्या अर्थसहाय्यापासून वंचित राहू नये याची दखल शासनाने घ्यावी, असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या लीगल सेलचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी काढले. यावेळी नोंद नसलेल्या असंख्य शेतकऱ्यांची अर्थसहाय्याच्या यादीमध्ये पीक विमा भरलेला असताना सुद्धा कृषी विभागाला प्राप्त झालेल्या यादीमध्ये असंख्य शेतकऱ्याची नावे नसल्यामुळे साधारणतः ज्यांनी विमा फॉर्म भरला त्यांना ई पीक पाहणीची अट शिथिल करून पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना लाभार्थी यादीत समाविष्ट करण्यात यावेत, अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. यात महत्त्वाचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपवर आपली नोंद केली अशांना या लाभाचा फायदा मिळणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला परंतु ॲपवर नोंद केली नाही असे शेतकरी या लाभापासून वंचित राहणार आहे. अशा सर्वच शेतकऱ्यांना शासनाने वंचित ठेवू नये असेही स्पष्टपणे यावेळी सांगण्यात आले. यावेळी निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे लीगल सेल प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, साहेबराव ठेंगे, नाना जळगावकर, माधवराव वैद्य, सुरेश धनवे, संजय कान्हेकर, शेख सलीम, शेख करीम, साकिब शाह, सय्यद नवाज अली, धनंजय सत्यपाल जैन, कल्याणी शिंदे, सिद्दीक लोहार, नरेंद्र खंदारे, दीपक अवचार, उत्तमराव मस्के, सनी संजय देशमुख, शेख शब्बीर, प्रमोद सरगर, ज्ञानेश्वर वाट, भीमराव मुनेश्वर, निलेश सरगर, तेजस मुकेश, प्रशांत नरवाडे, शेख नादर, शेख इर्शाद, डॉक्टर सईद शेख बिलाल हे प्रामुख्याने हजर होते.
खरीप हंगाम 2023च्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने ई पीक पाहणी ॲपच्याद्वारे नोंदणी करण्यासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना ज्यावेळेस आव्हान केलेलं होतं, त्या आव्हानाला अनुसरून अनेक गरीब शेतकरी जे आहे, ज्यांची इच्छा जरी होती परंतु त्यांच्याकडे त्या प्रकारचं मोबाईल ॲप डाउनलोड करण्यासारखा मोबाईल त्यांच्याकडे नव्हता किंवा ते जे तंत्रज्ञान जे पाहिजे होतं ते त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे जवळपास 80% शेतकरी या जो लाभ मिळणार आहे हेक्टरी 5,000 रुपयाचा, या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. अशा ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही ई ॲपद्वारे, या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मागणी करण्याकरता त्यांना सरसकट 5,000 रुपये हेक्टरी मिळावे याकरता म्हणून आम्ही आज उपविभागीय अधिकारी pusad आदरणीय आशिष बिजवल साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज त्यांच्याकडे निवेदन देत असताना आम्ही मागणी केली की सरकारकडे आपण या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तमाम शेतकऱ्यांवर झालेला जो अन्याय आहे, 80% शेतकरी आज या लाभापासून वंचित आहेत, त्यांना याचा लाभ मिळावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे.